2025 वर्षाचा उत्तरार्ध म्हणजे केवळ दिवसांचा संच नव्हे, तर नियतीने आखलेली एक अदृश्य पटकथा आहे. सप्टेंबर ते डिसेंबर या महिन्यातील दिवस म्हणजे भविष्याचे दरवाजे उघड करणारा काळ. आकाशात ग्रहांची जी स्थिती तयार होत आहे ती साधी किंवा सामान्य नाही. ती आहे अत्यंत प्रभावशाली, निर्णायक आणि काही राशींसाठी जीवनभर लक्षात राहणारी. या काळात बृहस्पतीचा वक्री मार्ग, शनीचा अंतिम न्याय, राहू केतू राशीचे परिवर्तन आणि दोन प्रचंड शक्तिशाली ग्रहणं हे सगळं एकत्र येऊन जगातील प्रत्येक राशीच्या जीवनात एक मोठा मोड आणणार आहे. काही राशींना मोचन, काहींना पुनर्जन्मासारखा अनुभव आणि काहींना शोधायचा नवा मार्ग मिळणार आहे. विशेष म्हणजे हा काळ कुणासाठीही रिकामा नाही जाणार. कोणत्याही राशीच्या व्यक्तींसाठी या दिवसात काहीतरी घडणारच आहे आणि ते टाळता येणार नाही. काही जणांना नियती जबरदस्त उंचीवर नेईल, तर काहींना स्वतःच्या खोलात नेऊन आत्मपरीक्षणाला भाग पाडेल. हे केवळ ग्रहांचे संक्रमण नाही, हे आहे एक आध्यात्मिक परीक्षण, एक कर्माचा लेखाजोखा आणि एका नव्या पर्वाची सुरुवात, जिथे जुने पाप, अपूर्ण इच्छा, भावनिक वेदना आणि गुप्त कर्म उघड होणार आहेत. यासाठीच आज आपण पाहणार आहोत या काळात कोणकोणत्या अटळ घटना, ग्रहस्थितीचे परिणाम आणि नव्या संधीसह येणारे धोके यांचा सखोल आढावा. नंबर 1 आहे गुरु वक्री. जुनं उघड होणार, कर्म हिशोब मागणार. August ते नोव्हेंबर बृहस्पती वक्री होताच मीन राशीतील जातकांसाठी मोठा बदल सुरू होतो. गुरु मीन राशीचा स्वामी असल्यानं त्याची वक्री अवस्था ही अंतर्मुख होण्यासाठी, जुने कर्ज फेडण्यासाठी आणि चुकांवर आत्मपरीक्षण करण्यासाठी योग्य काळ असतो. तुम्ही पूर्वी दिलेल्या शब्दांची परीक्षा होणार. काही संबंधामधील फसवणूक उघड होईल. अध्यात्मात रस वाढेल, पण अहंकाराचा अडथळा मोठा धोका ठरू शकतो. जुनी कामं पुन्हा सुरू करावी लागतील, पण यावेळेस त्यात यश मिळेल. नंबर 2 आहे घरातील शत्रू उघड होणार. आपलाच माणूस पाठीत खंजीर खुपसणार. सप्टेंबरमध्ये चंद्रग्रहण आणि मीन राशीवर होणाऱ्या केतूच्या दृष्टीमुळे घरात शांततेवर गदा येऊ शकते. सख्खे नातेवाईक, सासरची मंडळी किंवा जुने मित्र यांच्याकडून विश्वासघात होईल. एखादा मोठा आर्थिक फटका, खोटी तक्रार किंवा प्रतिष्ठा डागळवणारी घटना घडेल. घरात एखादा गुप्त विरोध करणारा सदस्य पूर्णपणे उघड होणार. सतर्क राहा, संभ्रम टाळा आणि कोणावरही अंधविश्वास नका ठेवू. नंबर 3 आहे गुप्त शक्ती जागृत होणार. अंतर्ज्ञान तेजस्वी होणार. ऑक्टोबर राहू व केतू स्थान बदलतात तेव्हा मीन राशीच्या सहाव्या इंद्रियामध्ये जागृती होते. अचानक स्वप्नांमध्ये संकेत, मृत व्यक्तींचे दर्शन किंवा देवदूताची अनुभूती, मंत्र, जप, ध्यान या गोष्टींपासून प्रचंड मानसिक समाधान मिळते. काही जणांना आध्यात्मिक गुरूंचा साक्षात्कार होतो. तुमचं अंतरंग तुमच्यावर बोलू लागेल की हे दुर्लक्ष करू नका. नंबर 4 आहे प्रेमात फटका. तुटलेली नाती, गहिवरलेलं मन.
ऑक्टोबर ते नोव्हेंबर शुक्र, चंद्र आणि केतू एकत्र आले की भावना अधिक तीव्र होतात. या काळात काही मीन राशीतील जातकांचं मन हळवं होईल. जुना प्रियकर किंवा प्रेयसी परत येईल, पण विश्वास पुनर्स्थापित करता येईलच असं नाही. काहींचं लग्न मोडेल तर काहींच्या नात्यात अचानकपणे वाद निर्माण होईल. एखादी गोष्ट, एखादं वचन, एखादा चुकीचा शब्द तुमचं नातं उद्ध्वस्त करू शकतं. पण हेच वळण काहींसाठी पुनर्जन्म होऊ शकतं, केवळ अंतःकरण पवित्र असेल तर. नंबर 5 आहे नवीन कामाची सुरुवात, पण अडथळ्याचं वळण. नोव्हेंबरमध्ये तुमच्या आयुष्यात एखादी नवीन संधी येणार. ती नोकरी, व्यवसाय किंवा कलाक्षेत्राशी संबंधित असू शकते. सुरुवात करतानाच अडथळे, कागदपत्रांच्या अडचणी, आर्थिक घडी विस्कटणं, सहकाऱ्यांशी मतभेद. तुमच्याच चांगुलपणाचा काही जण फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. महिला सहकाऱ्यांशी मनमुटाव टाळावा, अन्यथा कामात अडथळे. संयम ठेवल्यात तर पुढच्या वर्षात याच कामात जबरदस्त यश मिळू शकतं. नंबर 6 आहे धनलाभ, पण घरात भांडणं. नोव्हेंबर ते डिसेंबर धनप्राप्ती योग आहे. पूर्वी थकलेली रक्कम, वारसा हक्क किंवा एखादी मोठी देणगी मिळू शकते. पण त्याचवेळी घरात मतभेद वाढतील. पैशांवरून कुटुंबात मतभेद होतील. काही जण तुमच्यावर संशय घेतील. भावकीतील तंटा, मालमत्तेवरून वाद किंवा वारसा हक्कावरून संघर्ष. खर्चाच्या सवयींवर नियंत्रण ठेवावं लागेल, अन्यथा मिळालेलं धनही निघून जाईल. नंबर 7 आहे चंद्रग्रहणाचा भावनिक विस्फोट. मनात खोल घाव उफाळून वर येतील. सप्टेंबरच्या अखेरीस होणार चंद्रग्रहण मीन राशीसाठी भावनिक झटका देणारा ठरणार. जुने अपमान, विसरलेली दुःख, बालपणातील घटनांचे प्रतिबिंब पुन्हा दिसेल. मानसिक अशांतता, चिंता आणि गोंधळाची भावना. हेच दिवस ध्यान, योगाद्वारे आत्मशांती शोधण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. तुमचं मनच तुमचा गुरु होणार आहे, फक्त स्वतःकडे बघा. नंबर 8 आहे डिसेंबरमध्ये ब्रह्मयोगाची पावती. संघर्षानंतर नवा जन्म. डिसेंबरमध्ये मीन राशीवरील काही सकारात्मक ग्रहस्थिती तुमच्यासाठी एक वरदान घेऊन येईल. ज्यांनी या वर्षभर संघर्ष केला, संयम ठेवला, त्यांना मोठं यश मिळेल. नवा आध्यात्मिक दृष्टिकोन, नवी विचारशक्ती किंवा नवी ओळख मिळेल. काहींसाठी विदेश प्रवास, काहींसाठी उच्च शिक्षण, तर काहींसाठी राजकीय किंवा सार्वजनिक जीवनात ओळख मिळण्याची संधी. या क्षणात ब्रह्मदेव स्वतः तुमचा मार्ग ठरवणार आहेत. फक्त विश्वास आणि संयम ठेवा. 2025चे शेवटचे दिवस नियतीच्या हातून लिहिलेला अध्याय आहे. मीन राशीसाठी 2025 सालाचा उत्तरार्ध म्हणजे एक अदृश्य प्रवाहात वाहणं, जिथे तुम्हाला दिसतंय तेवढंच सत्य नाही, तर त्या पलीकडेही काहीतरी खोल, गूढ आणि नियोजित घडत आहे. या काळात ग्रह तुमच्यावर परीक्षा घेणारच आहेत, पण ही परीक्षा फक्त तुमचं नशीब ठरवण्यासाठी नव्हे, तर तुमचं अंतरंग शुद्ध करण्यासाठी आणि नव्या मार्गावर नेण्यासाठी आहे.
गुरु वक्री तुमच्या जुन्या कर्माचा संपूर्ण हिसाब मागणार आहे. चंद्रग्रहण तुमचं मन हलवून टाकणार आहे. जे दडपून ठेवलं होतं ते वर येईल. राहू केतूचे परिवर्तन तुमचं आंतरिक सामर्थ्य जागं करून देणार आहे. प्रेम, विश्वासघात, मोह, अध्यात्म, आत्मशोध आणि प्रायश्चित या सगळ्या अवस्था तुम्ही अनुभवणार आहात. पण या साऱ्या प्रवाहात तुम्ही तुटलात, गोंधळलात, हरवलात तरी चिंता करू नका, कारण हाच तुटलेला मीन जातक अखेर ब्रह्मदेवाच्या स्पर्शाने पुन्हा एकत्र होतो. या दिवसात तुमच्यासमोर दोन मार्ग असतील. नंबर 1 आहे जुन्या भावनांना अडकून राहणं. नंबर 2 आहे तुटलेलं सगळं मागे टाकून एक नवं स्वतः घडवणं. यातलं काय घडणार हे तुमच्या कृतीवर अवलंबून असेल. ग्रह फक्त दिशा दाखवतात, चालायचं की थांबायचं हा निर्णय तुम्हालाच घ्यावा लागेल. शेवटी हे लक्षात ठेवा, तुमचं नशीब जेवढं कठीण वाटतंय तेवढंच ते सशक्त बनवण्यासाठी ब्रह्मदेव काम करत आहेत. तेव्हा या काळात स्वतःवर विश्वास ठेवा, ग्रहांशी झगडा करू नका, त्यांचं भाष्य समजून घ्या, कर्म शुद्ध ठेवा, कारण नियती आता साफ पाहत आहे. हे शेवटचे महिने आहेत, क्लोजिंग डोअर नव्हे, हे आहेत डिवाइन डोअर उघडण्याचे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.